तर फ्रेंड्स, हे आपला पार्ट टू आहे आणि हे आहे चियाची शेती आणि त्यानंतर मत्स्य शेती. आणि त्याच्याच साईडला त्यांनी जे आपल्या घरामध्ये झाडू वापरले जातात त्या झाडूची पण शेती साईडला त्या पाण्यावरती हे बघा केली आहे. हे झाडू तयार केले जाते ह्या झाडापासनं. आणि हे जे आपण डेली घरात वापरतो ते झाडू. तर बघा हे मी दमून बसले जरा. आणि चला तर आपण आता ही ऊस शेती बघू. असा ऊस, एवढा उंच ऊस आपण कुठेच बघितला नसेल. ही संकरित ऊस आहे आणि हे आठ महिन्याचा ऊस आहे. तर बघा हा किती उंच वाढलाय आणि असा ऊस तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही प्रदर्शनाशिवाय. तर चला आपण एक सेल्फी घेते मी. आणि तसेच ही फुल फुलांची हे प्रत्येक वर्षी इथे एक बौद्धांचा फोटो आहे आणि त्याच्या साईडला पूर्ण फुलांचं गार्डन केलं जातं. आणि सगळ्यात जास्त इथं सेल्फी काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी गर्दी. का बुद्ध मूर्ती तुम्हाला दिसत असेल, त्याच्या साईडला पिंपळाचे झाड आहेत. आणि चला तर आपण आता इथलं झालंय, जाऊया. हे बघा शेतकरी लोक किती आहेत अफाट संख्येने. हे आहे फणसाचे झाड आणि त्याला कशा पद्धतीने कलम केलेत, एका एका फांद्याला किती कलम केलेत बघा. कलम करण्याची पद्धत कशी वापरली आणि किती फायदा होतो एवढे कलम केल्यावर फांद्यांना. कलम केले ते झाले तयार की साईडला काढून घ्यायचे. हे चाललंय भरड धान्य दालन. भरड धान्य तर याच्यात जुन्या पद्धतीने कसे धान्य भरडायचे ही पद्धत दाखवली. तर चला तुम्ही बघूया, आता ते पद्धत राहिलेली नाही. असे पाखडायचे, ही मळायचे पहिलं. आता कोणी राहिलंच नाही, कोणाच्या आत्ताच्या पोरींना पाकडायला येत नाही. बाकीच्या तर गोष्टी जाऊ द्या. हे कशा सगळं हे चा जुन्या पद्धतीचं आहे. हे चाळणं, हे पुन्हा पहिलं तुळशीला उठलं की आंघोळ झाली की पहिलं पाणी घालायचे, सगळ्या हे जुन्या पद्धती दाखवलेल्या आहेत. तसेच बघा असेच घरं पण असायचे पहिले शेतामध्ये, हे असं प्रत्यक्षात राहिला पण. तर बघा इथं पाटा वरवटा आणि त्याच्यावर ही मिरच्या असंच पहिलं वाटायचे आणि घरामध्ये जेवण बनवायचे. एकदम टेस्टी जेवण असायचं ते. आता राहिलं नाही, आता निघालेत मिक्सर. तर बघा हे पूर्ण जुन्या पद्धतीचं दाखवले. विळती पहिली अशी विळी असायची, आता विळ्या तर राहिल्याच नाही, आता चाकू वेगवेगळ्या प्रकारचे. तर बघा आपण आता पुढे आलेलो आहेत आणि स्पॉट आहे फुलांचा. तर इतकी छान फुल शेती केली ना इथं, एक नंबरच. तर बघा एक सेल्फी घेऊया म्हटलं. तर अशा पद्धतीने हे बघा फुलांचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, झेंडूचे आहेत. आणि इथं राणादादा नाही का तुझ्यात जीव रंगला त्या मालिकेचं हे ह्यांनी इथं फोटो स्टेशन केलं आहे. आपली तिथं फक्त मुंडकं लावायचे आणि फोटो काढू शकतात. तर बघा माझ्या मिस्टरांचं काढलं पण पूर्ण निघालेलं नाही इथं. तर तुम्ही पण या नक्की कृषी प्रदर्शनाला भेट द्या. हे आहे कारल्याची शेती. इथं टोमॅटो, देव टोमॅटो ह्या टोमॅटोची जात आहे. तर बघा पुढे तसेच फ्लावर म्हणजे कोबी, फुलकोबी ह्याची शेती आहे. आणि कोबी दाखवायला ठेवलाय तुम्हाला केवढा इथं कोबी येतो ते. आणि कोबीचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत आणि तसेच हे भोपळ्यांचे आहेत. तर चला आपण आता पुढे जाऊया. हे बघा फुलांचं, त्याच्यामध्येच भाज्यांचं असं वेगवेगळे स्पॉट केलेले आहेत. म्हणजे अम, आणि बघा हे किती अफाट लोकसंख्या आहे प्रदर्शन बघण्यासाठी, ऊन बघत नाहीत ना काय नाही. आणि हे आपल्या जी घरामध्ये आपण फुल लावतात त्याच्यावर स्प्रे मारण्यासाठी आहे. हे घेवडा आहे. घेवडा तर कोणालाही माहीत आहे, घेवड्याची शेंग. आणि इथं किती मोठे आहे, शेतकरी दमलेत आणि बसलेत. ऊन पण भरपूर आहे, वयानुसार त्यांना थोडासा आराम घ्यावाच लागेल. तर चला आपण आता पुढे जाऊया, बघूया काय आहे पुढे. तर हे घेवडाच आहे आणि हे लाल मिरच्या झाल्यात आणि कशा मिरच्या आहेत, हे कणसं आहेत. आणि बघा हे मकाची शेती आहे. तसंच ही सिडाको फक्त पु-, अं, ऊसावरती जे आपण फवारलं जातं औषध, त्याच्यावर कीड हे पडली तर कुठलं वापरावं, मग ते हे प्रत्यक्षात माहिती सांगतायत बघा. तसंच आपल्याला डेली लागणारी दररोजच्या भाजीत कोथिंबीर, हे कोथिंबीरीचा प्लॉट आहे. तर बघा इथं कुठल्या जातीची कोथिंबीर वापरी हे दिले. तसेच आपल्याला भोपळा, भोपळा बघा आतापर्यंत बघितले पण असे भोपळे तुम्ही कुठे बघितले नाहीत. तुम्हाला नक्की भोपळा आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा इतक्या भोपळ्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, जाती आहेत ना, तर तुम्हाला अशा कुठंच बघायला भेटणार नाहीत, फक्त बारामती कृषी प्रदर्शनमध्येच बघायला भेटतात. असं कृषी प्रदर्शन कुठंच भरत नाहीये जसे बारामतीमध्ये भरलं जातं. तर नक्की तुम्ही या वीस तारखेपर्यंत सोमवारपर्यंत हे प्रदर्शन आहे. तर चला एक डोक्यावर घेऊन सेल्फी काढूया. तर चला तसेच आपण पुढे काय आहे ते पण बघूया.
चालेल चालेल चालेल.
आणि हे बघा, चला मला पण मजा वाटायली, वेगवेगळ्या भो-, भोपळे आहेत, त्याच्यात फोटो काढायला पण छान वाटायले. तर आपण आता भोपळ्यांची बघा, हे माझ्या उंचीपेक्षा कितीतरी हाईट ना आहे म्हणून मला हसायला यायला, आणि तिकडून कोणतरी म्हणतंय उंचीपेक्षा मोठा आहे म्हणून हसायला येते. तर बघू हे लेडीज माहिती देते इथली, ते सलाईडमध्ये भाजीपाला पाण्यावर कसा केला जातो ते सांगायले. हे काय खाली जमिनीवरती नाही, हे पाण्यावरती केले. ते इथं सांगून झालेलं आहे, हे पाण्यावरती झालेलं आहे. आणि तसेच हे माशालासाठी ठेवलेलं पाणी, त्यांची जी विष्ठा असते त्यापासून आहे. तर चला बाय.